जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुमचे सुपुत्र महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बसवराज पाटील तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते जिल्ह्यातील मानाचा आजोबा गणपती नावाजले जाणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या गणेशाची महापूजा दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी करण्यात आली. किसान गणेश मंडळाने 75व्या अमृत महोत्सवानिमित्त खास गणपतीसाठी उभारलेले सुवर्ण मंदिर गणेश भक्तांच्या पसंतीस उतरले आहे. याशिवाय मंडळाने बलाढ्य हत्तींच्या माध्यमातून शिवलिंगाला घालत असलेला अभिषेक हा देखावाही उत्कृष्ट झाला असून शहरभरात त्याची खूप चर्चा होत आहे. माजी राज्यमंत्री बसवराज पाटील व बापूराव पाटील यांनी किसान गणेश मंडळास भेट दिली असता बसवराज पाटील यांनी दोन्हीही देखाव्यांचे कौतुक करून मंडळाच्या 75व्या अमृत महोत्सवाबद्दल सर्वच पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. मंडळाचा मानाचा आजोबा गणपती असणाऱ्या श्रीची महापूजा पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष व्यंकट चौधरी यांच्या हस्ते बसवराज पाटील यांचा तर अरविंद फुकटे यांच्या हस्ते बापूराव पाटील यांना मानाचा फेटा, शाल, श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करण्यात आला. यावेळी किसान गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव यांच्यासह सर्वच पदाधिकारी तसेच सर्व सदस्य व किसान चौक येथील ग्रामस्थ, शहरातून देखावा पाहण्यासाठी व पूजेकरिता आलेले अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.